आजच्या कथेसाठी जोरात टाळ्या वाजवायच्या. वाजवलं? हां. आता कुठल्या कुठल्या इथं इथं पाटी लावली आहे बरं का संदीप, हे संदीप इथं पाटी लावली आहे. चलबुर्गा दोन किलोमीटर आहे, हे की नाही? लावले का? मी पुढे गेलो, तिथे लिहिले कोपऱ्या का कोणतं हॉटेल आहे रे ते मोठं लट झालं बघा तयार आपल्या इथं. हां, कोणतं हॉटेल आहे रे? लय भारी आहे की नाही? मध्ये गेलतो का नाही? मी जाऊन आलो, मध्ये चहा पिऊन आलो. मध्ये मी गेलो, ऊन लागला तर असं इतकं ऊन लागलं तर मध्ये गेल्या गेल्या थंड वार आलं. लगेच थंड वार आल्यास एक माणूस आला मध्ये. त्या माणसानं काय म्हणलं मला, सर काय हवं आहे सर तुम्हाला? काय म्हणलं त्यानं, तुम्हाला काय पाहिजे म्हणलं. मी म्हणलं काही नाही, मला एक चहा द्या म्हणलं. मग तिथं बसलो, बसा म्हणलं. थोड्या वेळानं आलं लगेच स्वच्छ कप, स्वच्छ बशी घेऊन आलं चहा. बाजूला एक बिस्किट होतं. किती होतं बिस्किट? हे किती होतं बिस्किट? एकच बिस्किट होतं. ती एक बिस्किट घेतलं, मध्ये बुडवलं, असं तोडलो. तोडल्यानंतर इतकं बिस्किट खमंग लागलं. त्या बिस्किटाच्या वरच्या वरलं काय होतं माहिती आहे का? साखर साखर होती. साखर तर कुडूम कुडूम मध्ये खाताना तरी बाहेर लागला ती. कशी लागला ती? समोरून ये. बरं का, मी खाल्लो आणि बाहेर आलो आणि पुन्हा बघितलं, येथे लग्नाचे सुद्धा सोहळे होतात असं लिहिलं होतं. छान, वा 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 म्हणलं. असंच पुढे गेलो मुलांनो, बरं का, असंच पुढे गेलो. लगेच तिथे पाटी लिहिली होती, येथे चांगले गुलाबजामुन मिळतात. तिथे लिहिलं होतं. काय लिहिलं रे?
चांगले गुलाबजामुन मिळतात.
गुलाबजामुन मिळतात. खिशातले पैसे काढलो आणि त्या मामाला म्हणलो, अ मामा जर ते एक गुलाबजामुन द्या की कसं लागतं बघू द्या मला म्हणलं. मग त्या मामानं काय केलं, अ असले कसले लागते ते मी देत नाही, असं गपचिप घ्यायचं, असं फुकट खायचं नाही काहीच. मला बेकार वाटलं, उगाच म्हणलो वाटलं, उगाच म्हणलो. पण मला ते म्हणायचं नव्हतं सर, मला बघायची होती मैदा घातले का, खवा घातले का, मैद्याचं प्रमाण किती आहे, साखरेचं प्रमाण किती आहे, साखरेचं पाक कसं आहे, हे मला बघायचं होतं. पण गंमत काय झाली, त्या माणसानं तसं म्हणल्यामुळे मी राहू द्या म्हणलं, आता अर्धा किलो द्या म्हणलं. अर्धा किलो द्या म्हणलं तर अर्धा किलो जामून घेतलो. पुढे गेलो, दोघा तिघाला जामून दिलो. वा लय भारी जामून आहेत म्हणलं. मी म्हणलं तिथे लिहिले बघा, तिथे लिहिले येथे चांगले गुलाबजामुन मिळतात. एवढी मोठी गर्दी पडली. एका आठवड्याने काय झालं, एक माणूस गेलं आणि दुकानदाराला काय म्हणलं, अ मामा गुलाबजामुन द्या हो पाव किलो. पाव किलो गुलाबजामुन कसं द्यावं तुम्हाला हो? हां, पाव किलो घेऊ नका, संपत आले, अर्धा किलो आहे, सगळंच घ्या तुम्ही. आता अजून दुसरा घाणा करला मी, दुसऱ्या घाण्यामध्ये जामून लय तो कधी वास यायला की तुम्हाला जामून तळायला, तो कधी माणूस खवा आणले बघा, ती खवा मिसळ आले, ती मैदा मिसळ आले, चांगलं चांगलं मिसळ आले, आणि त्याने साखर आणले, साखर वतलाले. अर्धा किलो घ्या कमी जास्तीला. नाही नाही पाव किलो द्या उगं, पाव किलो द्या, बरं ठीक आहे पाव किलो. आता पाव किलो ह्याच्यात टाकावं लागलं.
पहिले सुद्धा टाकावं लागेल म्हणून काय केलं तर काहीच बोललं नाही. आणि पुन्हा पाठी वाजलं, येथे चांगले जामून मिळतात. मालक बसला तर वरी, मालकापाशी गेला आणि मालकाला म्हणला, मामा इथं तुम्ही लिहिलं येथे चांगले जामून मिळतात, काय गरज आहे येथे म्हणायचे हो? जामून ये चांगले जामून मिळतात एवढं लिहायचं, काय गरज पडेल लिहायची? हां, मालकाला वाटलं अरे खरं चांगलं गेलं म्हणलं, तर खरं सांगलं की म्हणलं गेलं आणि तिथलं येते लिहिलं का नाही, येवर एक मात्रा थवर एक मात्रा लिहिलं का नाही, ते पुसून टाकलं लगेच. पुसून टाकलं. पुन्हा नंतर अजून जामून तर ऐकलं आहे तिकलं आहेत, एकतर पिशवीमध्ये असं काहीतरी वजं घेऊन चाललं होतं, जामून चांगले जामून मिळतात, वा मग जामून खायला जावं म्हणलं. मामा आणि तुमच्या इथं लई जामून भारी आहेत म्हण, द्या बरं जामून म्हणलं. मग किती पाहिजे? एक किलो द्या म्हणलं. एक किलो म्हणलं की त्यांनी ती बॅग काढलं, पटकन त्याच्यामध्ये जामून टाकलं आणि कमी जास्तीला प कोरडं होतं म्हणून काय केलं, वरून पळीनं असं दमान तेल वतल्यासारखं पाक वतलालं. ते पाक वतलालं तर ते कॅरी बॅगमधले जामून हळू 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 त्या पाकामध्ये भिजलेले, ते अर्धेच भिजले. पटकन घेतलं कॅरी बॅग, हे का मामा तुमचे, आणि लगेच मामाकडे गेलं, पैसे द्यायला गेलं. की झाले पैसे? पैसे मालकाकडे द्यायचे म्हणलं, आमच्याकडे नाही द्यायचे ते. बरं ठीक आहे. त्या मालकाकडे पैसे द्यायला गेलं. आता चिल्लर नाही की माझ्याकडे, मग काय करता तुम्ही? मग मोबाईलनं स्कॅन करू का? स्कॅन स्कॅन नाही त्याला स्कॅन म्हणतात म्हणला. स्कॅन म्हणतात का? नाही, आम्ही खेड्यातले माणसं, असं कसं बरं स्कॅन म्हणा, स्कॅन स्कॅन असं म्हणलं त्यानं दोनदा दोनदा तीनदा म्हणलं. आणि पुन्हा मग ते पैसे गेले. गेल्यानंतर बघितलं, मला ई स्कॅन म्हणाला, स्कॅन म्हणाला, इथं जामून मिळतात, ये चांगले जामून मिळतात हे लिहिलं. जामून तर तुमचे लय भारी आहेत बघा, इतके भारी आहेत, असं खाल्ल्याबरोबर असं मस्कर वाटते म्हणलं. आणि तिथं जामून काही खराब आहेत का तुमचे? जामूनमध्ये मीठ आहे का तुमच्या? मिरचू आहे का? माती आहे का? मग चांगले लिहायची काय गरज आहे, ती पुसून टाका चांगले म्हणलं त्यांनी. अरे गिऱ्हाईक बरोबर म्हणाले, हां लय चांगलं म्हणाले म्हणलं. तिथलं चांगले पुसून टाकलं त्यानं, चांगले पुसून टाकलं. तिथे काय राहिलं मग आता मुलांनो? हां, गुलाबजामुन मिळतात एवढंच राहिलं. झालं. दोन आठवड्यानंतर एक आगाव गिऱ्हाईक आलं आपल्या शहाणा शिक्षकासारखं आलं. शहाणा शिक्षक, अहो पाटीवर जामून मिळतात हे लिहायची गरज नाही. तुमच्या दुकानात जामूनच मिळतात का नाही? कपडे मिळतात का? भाजीपाला मिळते का? मिरची मिळते का? काही दुसरं मिळते का? खत विकता का तुम्ही? बैला शेण विकता का? नाही. ती जामूनसुद्धा पुसून टाकायची गरज नाही काही नाही. मालकाला वाटलं वा वा वा, काय गरज आहे आपलं जामून हे आपल्या चवीमुळं. लोकाला सगळ्याला चव माहीत आहे, लोकाला चव माहीत आहे का नाही? लोकाला चव माहीत आहे आणि तरी काय केलं तर चवीमुळं जामून खायला येते तर पुसून टाकावं म्हणलं, तर टाकलं पुसून.
पुसून टाकलं. दोन आठवड्यानंतर मालक असाच तंबाखू खात बसला होता, तंबाखू टाकून दिला, खाऊ वाटणं. म्हणलं काय झालं? तिथून एक दुसरा एक तसा मित्र आला भेटत भेटत, अरे नमस्कार, का बसला तरी उदास? दुकान तर रस्त्यावर आहे, एवढं मोठं दुकान आहे, जामुनचं दुकान आहे, गल्ला भरतंय, आणि तुला काय झालं रे तोंड उदास करून बसायला? अक्कल आहे तुला काही? काय सांगू म्हणला, ए एक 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 गिऱ्हाईक आलं आणि म्हणलं पहिला पहिलं काय पुसून टाका म्हणलं, येते. आणि पुन्हा काय म्हणलं, चांगले. आणि पुन्हा काय म्हणलं, काय म्हणलं, पुसून टाकलो मी. ती पाटी नसल्यामुळं गिऱ्हाईकच होणार झालं, सगळा धंदा मार खाल्ला. गेल्या महिन्यापासून गिऱ्हाईक माझं बंद झालं, जामून कटना झाले. माझ्या गोष्टीकडे लक्ष द्या रे ए. आणि मग पुन्हा काय झालं माहिती आहे का? पुन्हा काय झालं, देणं झालं मला, लाईट बिल आलं, त्या नोकराचे म पगार द्यायची होती ह्या महिन्यामध्ये, घर घेतलं होतं मी, घराचे हप्ते भरायचे होते, सगळी अडचण आली. मग ह्या दोस्ताने काय म्हणलं, मग ही सगळी अडचण कशामुळे आली? एकाच कारणामुळे आली. कोणत्या कारणामुळे आली? एकाच कारणामुळे. कारण कोणतं होतं? तर मी मूर्ख लोकाचं ऐकत गेलो. कोणत्या लोकाचं ऐकत गेलो? मूर्ख लोकाचं ऐकत गेलो. आणि मग मूर्ख लोकाचं ऐकत गेल्यामुळे काय झालं? धंदा बसला की नाही माझा? मग मूर्ख लोकाचं ऐकायचं, शांत लोकांचं ऐकायचं, शहाण्या लोकांचं ऐकायचं? शहाण्या शांत लोकांचं ऐकायचं. तर आपल्याला काय होते, सगळं सगळं जे आपण मिळवायचे ते प्राप्त होते. इच्छाशक्ती माहिती आहे का तुम्हाला? मला असं वाटतंय तसं वाटतंय, ही इच्छाशक्ती नाही. इच्छाशक्ती परिश्रमानं मिळते. आपण जर एक तास पन्नास मिनिटं, एक तास पन्नास मिनिटं म्हणजे किती झाले? एकशे दहा मिनिट नाही, पन्नास मिनिटापासून एक तासापर्यंत, म्हणजे कमीत कमी पन्नास मिनिटं, जास्तीत जास्त एक तासापर्यंत आपण जर इच्छाशक्ती पॉवरफुल केली, ती दिसत नाही बरं का, दिसत नाही, ती दिसत नाही, अशी ताकद दिसते बघा, दिसते का ताकद दिसते का? तशी इच्छाशक्ती केलो तर सगळं काही मिळू शकतंय. काही दुकानदार असे आहेत मुलांनो, सकाळी आठ वाजता दुकान उघडतेत, संध्याकाळी दहा वाजता दुकान बंद करतेत, पण सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी दहा वाजेपर्यंत जागा सोडत नाहीत त्यांनी, जागा सोडत नाहीत. खुर्चीवर बसलं का, कुठं काय कुठं काय कुठं काय. एका दुकानात गेलो होतो मी, त्याला काय म्हणलं, अहो इथे खिळा मारायची, मला खिळा आहे का तुमच्याकडं? केवढा पाहिजे खिळा तुम्हाला? एवढा पाहिजे म्हणलं. त्यानं काय केलं माहिती आहे का मालकानं? त्या त्या मालकानं म्हणलं, तो कधी मालक आहे सुधाकर इकडे तू, हां, त्या पलीकडच्या कपाटाच्या बा बाजूला एक डब्बा आहे आणि त्या डब्याच्या बाजूला एक पिशवी ठेवली आहे कॅरी बॅग, त्या कॅरी बॅगमध्ये खिळे येतं, ते घेऊन ये म्हणलं. मला आश्चर्य वाटलं, मालक असून त्याला ठेवलेलं माहीत पॉईंट, कुठं खिळे ठेवलीत, कुठं काय ठेवली ती. त्याने काय म्हणलं, तुम्हाला माहीत नाही म्हणला, मी मालक झाला म्हणून सगळे कामं करता, माझी इच्छाशक्ती असं आहे की मी सकाळी आठपासून संध्याकाळी दहापर्यंत बसायची इच्छा बसणार. आज मी धंद्यावर बसून एवढे मोठे पैसे कमवणार, गिरायकाला सेवा देणार, हे मी ठरवलं आहे, माझी इच्छाशक्ती तशी केली आहे, म्हणून मी काय झालो आहे आत्ता एवढा मला शब्द आला आहे. मी कोण होतो अगोदर?
मी कोण होतो? नोकर होतो. मला कोणता शब्द आला माहिती आहे का? शेठजी. कोणता शब्द आलाय? शेठजी. शब्द फुकट मिळत नाही, त्याला बसून ध्यान ठेवावं लागते, मॅनेजमेंट करावं लागते. आणि मग तुम्हाला बी हुशार व्हायचं असलं बरं का, मी काय म्हणलं, तुम्हाला हुशार व्हायचं असलं तर तुम्हाला काय करावं लागते रे? तुमची इच्छाशक्ती वाढली पाहिजे की नाही? तुमची इच्छाशक्ती तुम्ही वाढली पाहिजे. इच्छाशक्ती वाढवायची का मग? वाढवायची का? जोरात बोला बरं, वाढवायची का? म्हणून मौन करताना आपण जे बोलतो, जे ठरवतो ते मन लावून ठरवा बरं का. ठरवता का मग? ठरवता ना? चला चला मग आपण आज काय करूया, आपली इच्छाशक्ती वाढवूया. ठेव.